अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आ, मी आज या ठिकाणी पलूस आंधळी रोडला जो पवारमाळा आहे त्या पवारमाळ्यामध्ये एक प्रगतिशील शेतकरी आणि आध्यात्मिक मार्गातील एक अ, बुजुर्ग व्यक्तिमत्व यशवंत शंकर पवार यांच्या अ, शेतमाळ्यामध्ये आलेलो आहे. आणि शेतीमातीविषयी किंवा बैलगाडीविषयी किंवा बैला बैलाच्या संदर्भात किंवा अ, शेतीमातीत राबणाऱ्या व्यक्तीबद्दल जी काय माहिती आहे ती माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आता ती संवाद साधतोय. आणि नमस्कार.
नमस्कार.
अ, पूर्ण नाव सांगा आपलं.
यशवंत शंकर पवार.
बरं, तर आता हा तुम्हाला शेतीचा अं, नाद कधीपासून लागला?
शेतीचा नाद मला वयाच्या आठ वर्षापासून मी बैलगाडी हाणतोय.
म्हणजे वयाच्या लहानपणापासून, अगदी आठ वर्षापासून.
लहानपणापासून. हो, आठ वर्ष वर्षापासून हाणतोय.
मग अ, पूर्वी पूर्वी तुमचे वडील असं शेती करत होते का?
शेती करत होतं, गाडी बैल होती.
बर बर.
त्याच्यानंतर ते बघत बघत आम्ही वीटभट्टीला गाडी लावली होती.
वीटभट्टी कुणाची होती त्यावेळी?
वीटभट्टी साधू कुंभाराची होती.
बरं, साधू कुंभार होते, फार मोठे अ, वीट कारखानदार होते.
हां, वीट कारखानदार होते.
मग त्यामध्ये तुमची माती वडायसाठी.
माती वाढायसाठी बैलगाडी होती.
बरं बरं बरं. आणि तुम्ही माती वडायचं काम करत होता का बैलगाडी हाणायचं काम करत होता?
मी माती खांदायचं काम करत होतो. वडील बैलगाडी नेऊन वतत होते.
बरं बरं बरं. मग तुम्ही ही शेती करत असताना तुमचा को म्हणजे त्या काळामध्ये किती कुटुंब जणांचं कुटुंब होतं?
आमच्या दोन बहिणी, एक भाऊ, आई, वडील आणि मी एवढं होतं.
बरं. हां. बरं. म्हणजे हा सगळा शेती मातीवरती अगदी आणि बैलगाडीवरती तुमचा अं, उदरनिर्वाह चालत होता.
हां, बैलगाडीवर चालू होतं, चालत होता.
मग त्या अतिशय कठीण काळामध्ये तुम्ही अं, लहानपणीच नांगोर धरायला शिकला.
नांगोर धरायला शिकलो, शेती करायला शिकलो, पेराय शि हां, मोठ हांटली या मोठ हांटली या काम केलं आहे.
अं, मोठ हाकली आहे का तुम्ही? मोठ हाकली आहे. म्हणजे हे वडिलांच्या बरोबर तुम्ही काम करत असताना आणि तुमचे आम्हाला ऐकून असं आमच्या वडिलांच्याकडून आम्हाला ऐक ऐकून माहीत आहे की तुमचे वडील अतिशय कडक होते, शिस्तबद्ध होते.
कडक कडक होते, कडक होते, दारू पिणारे होते.
होते का? खरं आहे का ते? हां. मग अ, तुम्ही ते करत असताना अ, तुम्हाला तिने काय असं अ, शिक्षा वगैरे काय केली का?
शिक्षा म्हणजे कोळपं धरा येत नसलं तर वादळ बसत होतं आम्हाला.
बर बर बर
दुसरी गोष्ट, आवताचं काय चुकलं तरी बिमार बसत होता.
बरं बरं.
हो, किंवा बिन विचारता बैल जरी झुपून गेलो तरी आम्हाला मारच मिळत होता, बाकीचं काही नाही.
हा, बरं बरं बरं. म्हणजे ते इतके कडक होते.
एवढे कडक होते आमचं वडील.
मग त्यांच्या त्या अतिशय कडक शिस्तीमुळे अ, शिस्तीमुळे मग तुमचं हे अगदी अ, शेतकऱ्याचं बैलाचं असं बसताना बसलं अगदी तुम्ही व्यवस्थित पा त्यांच्या पाठीमागं तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने ही शेती अ, हे केलेली आहे.
बसताना चांगल्या पद्धतीची शेती करतो या.
आता ही अ, शेती करत असताना अं, तुम्ही तुम्हाला जमीन किती आहे आत्ता सगळी टोटल?
जमीन त्यावेळेला आम्हाला होती एक एकर, एकर ते दीड एकर जमीन आम्हाला होती.
बर बर.
त्याच्यानंतर थोडे दिवसानंतर एकाहत्तर बार बहात्तरला आम्ही एक दीड एकर जमीन घेतली.
म्हणजे शेती शेतीमध्ये प्रगती करत करत तुम्ही दुसरी किती जमीन के दोन एकर.
हां, थोडी घेतली. हां, पद्मावती मंदिरचं पद्मावतीचं जे इनाम होतं त्यात आम्ही थोडं खंडाणं करून एक चार पाच वर्ष पा पाच सात वर्ष आम्ही ती खंडाणं केल्यानंतर आमची थोडी प्रगती झाली.
हां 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 बरं बरं बरं
त्याच्यानंतर आम्ही शेती घेतली होती त्या ठिकाणी दोन हिरी झाल्या, एक दुष्काळची मिळाली आणि एक आम्ही स्वतंत्र काढली.
बरं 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 बरं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही प्रगती करत गेला.
प्रगती करत गेलो.
आणि ही प्रगती करत असताना तुम्हाला कोणत्या अडचणीला सामोरं जावं लागलं?
अडचणीला थोडी लाईट कमी पडायची, का वीज पुरवठा किंवा काय वेळेला आम्हाला म्हणजे पाण्याची कमतरता याची, त्यावेळेला पाणी नव्हतं, कमीच असायचं.
वीज पुरवठा. हां हां पाण्याची कमतरता असायची. बरं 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 बरं. आणि आता ते आता खत किंवा बी बियाण्याचा दर वाढली ती
वाढले ते जरा कमी व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
हां कमी व्हावं ही हा अपेक्षा आहे. बरोबर आहे, अगदी ठीक आहे. आणि आता ही शेती करत असताना कोणत्या कोणत्या स संकटाला तुम्हाला सामोरं जावं लागतं?
शेती करत असताना प्रत्येक गोष्टीला खत म्हणा किंवा
हां, रोगराई, हां, पिकावर कीड पडते.
रोगराई आहे तीच, पिकावर कीड पडत्या, ह्यासाठी थोडी औषधं आम्हाला मिळावी व्यवस्थित, ही एक अपेक्षा आहे.
बरोबर. बरोबर. आता ही तुम्ही लहानपणापासून शेती करताय, मग आता तुम्ही नवीन तंत्र यंत्रणाचा म्हणजे आता ट्रॅक्टर वगैरे रोटावेटर म्हणा ह्याचा काय तुम्ही वापर केलाय का शेतीमध्ये तुमच्या आतापर्यंत?
शेती करतोय हो. हे आम करणारी करत असतेली, पण मी तर आज आत्तापर्यंत मी माझ्या बैलाशिवाय मी शेती कधी केलेली नाही.
बापरे, म्हणजे तुम्ही वयाच्या आठव्यापासून बैल पाळली ती, त्या अजून तुमच्या दावणीला बैल आहेत.
बैल संप पाळले ते बैल आहे तीच माझी,
हां, म्हणजे तुम्ही जोपात्र आहे.
तोपर्यंत मी शेती बैलानंच करणार.
वा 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 वा, एक नंबर. आता ही शेतीमध्ये तुम्ही जी रासायनिक खतं वगैरे काय काय लोक वापरतात तर याबद्दल तुमचं काय मत आहे की बाबांनो घरच्या बैलाचं शेणमूत असेल?
हो. आपल्या स्वतःच्या जनावराचं शेण आणि रासायनिक लागवड ह्यात जमीन आसमानचा फरक आहे.
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
जमीन आसमानचा फरक याला अर्थ कसा आहे की जनावराचे खताचं जे पोषण मिळतं या शेतीला ती दोन ते तीन वर्षे मिळतं आहे, आणि हे जे रासायनिक खत जे आहे का नाही हे किती मिळतं आहे, त्या कालवणाला फोडणी टाकल्या का तेवढ्यापुरतं मिळतं आहे.
हां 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 हं. बरं बरं बरं. हां हां. वा वा वा. म्हणजे तुषार टाकल्या का नुसतं असं तोंडावर तोंड धुणं कसं आणि अं, तोंडावर शितोड मारणं कसं, कसं बदलून.
हो हो, बस, बरोबर आहे.
बरोबर आहे अगदी. तर अं, आता मला असं म्हणायचं आहे की आपण अं, या अं, शेती करत असताना शेतकऱ्यामध्ये काय गुण पाहिजे ती नेमकं?
शेतकऱ्यामध्ये गुण असं पाहिजे ते की पहिल्यांदा नांगरट कशी करावी, कुठल्या पद्धतीनं करावी, कशी करे केली पाहिजे, कडकोड कशी, आत्मविश्वास पाहिजे, कशा पद्धतीचा जिद्द पाहिजे, ही अपेक्षा असावी, ताकद पाहिजे.
हां हां. आणि एक आत्मविश्वास पाहिजे. हां, त्याला एक जिद्द पाहिजे. हां. आणि आणि कष्ट करण्याची हां, बरोबर अगदी बोलला तुम्ही. आणि हे करत असताना आताच्या ह्याच्याकडून म्हणजे मला असं म्हणायचं आहे की अं, जी काय अं, अं, बियाणाचे दर वाढले ती किंवा खताचे दर वाढले ती, अं, तर हे काय अं, लय कडक वाढले ती, त्यामुळे ते जरा कमी व्हावं असं काय तुम्हाला वाटतं का नाही?
अहो, बियाण्याचं दर वाढलेत, खताचं दर वाढलेत, तर त्यातला थोडासा आम्हाला सरकारी म्हणून थोडासा दर कमी व्हावा, बियाणात जरा कमी व्हावा किंवा चांगल्या पद्धती हां आणि चांगल्या पद्धतीचं बियाणं मिळावं.
हां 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 सगळ्यांना याचा लाभ व्हावा चांगल्या पद्धतीनं. बरोबर आहे,
काय वेळेला बियाणात फसवणूक होती या किंवा खतात औषधात सुद्धा काय वेळेला फसवणूक होती या, ही सुद्धा व्यवस्थित व्हावी हे आपल्या
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. सरकारने याकडे चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवावं असं तुमचं म्हणणं आहे.
ठेवावं अशी अपेक्षा आहे आमची.
हा, बरोबर आहे, बरोबर. आता हा शेतीचा धंदा करत असताना तुम्ही अं, जोडधंदा तुम्हाला काय आहे का?
जोडधंदा म्हणजे किरकोळ जनावरं म्हणजे गया म्हणा की दोन म्हशी आहेत त्या, दोन गाया आहेत त्या, दोन म्हशी आहेत त्या, शेळी एक आहे.
हां, किती गाय आहे ते आता? बरं बरं, शेरडं काय? बरं बरं बरं.
मग ह्याच्यावर आपलं आम्ही चालवतोय.
उदाहरणार्थ चालते चांगल्या पद्धतीनं.
हां, चालवतोय.
आता ही तुम्ही आता हे तुमचं वय किती आहे आता?
आमचं वय आहे की सत्तर बहात्तर.
बहात्तर वय आहे आता.
हां,
आता ही तुमची दोन मुलं ही सुद्धा शेतीमध्येच तुम्ही गुंतवली ती.
मुलगा एक बाहेर किरकोळ कामाला जातो, एक शेतीमध्ये बैल बघतो या.
बरं बरं बरं. म्हणजे ही पारंपरिक पद्धत तुम्ही अजून पुढं चालू ठेवलेली आहे.
चालवल्या चालवल्या चालवल्या.
ही अतिशय समाधानाची बाब आहे. अशी बाब म्हणजे आता आमच्या गावामध्ये तुम्हाला सांगायचं म्हटलं तर दहा पंधरा गाड्या होत्या, आता एक एक दोनच बा गाड्या बैलगाड्या शिल्लक राहिल्या त्या.
हां हो, आम
पण ती अं, तुमच्या ह्या अं, तुमच्या पवार मळ्यामध्ये म्हणा किंवा पलूसमध्ये सुद्धा आता बैलगाडी कुठं बघायला मिळत नाही. पण तुम्ही तो पारंपरिक व्यवसाय किंवा पारंपरिक शेती करण्याचं जी काय अवजारं किंवा जी काय बैलं आहे ती ती अजून तुम्ही जपून ठेवली ती आणि ती तुमच्या पुढच्या पिढीला सोपवली ती, ह्याबद्दल खरोखर तुमच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे.
नाही त्या नाही त्या सगळे आपले जपून ठेवले ते.
आणि खरोखर तुम्ही चांगल्या पद्धतीनं मुलाला सुद्धा त्या मार्गात तुम्ही सोडलेला आहे. ही खरोखर म्हणजे समाधानाची बाब आहे.
लावलाय लावलाय
अशी गा ही अशी बाब म्हणजे दुर्मिळ आहे, ही आम्हाला पहिल्यांदा बघायला मिळाली इथे.
हो. मग आता अजूनही आता नवीन पद्धतीच्या बैलगाड्या निघाल्या त्या किंवा नवीन पद्धतीची आवतं निघाली ती, तर माझी अजूनही जुन्या पद्धतीची आवत आहे ती.
तर आता हां हां बरं बरं. म्हणजे अजून नऊ नंबरी ना किर्लोस्कराचा नांगर तुमच्याकडे आहे.
नऊ नंबर नांगर आहे, ठाकूर नांगर आहे, कोळपी आहे ती.
बरं बरं बरं. मग बर.
त्याच्यानंतर माझी अजून लाकडी बैलगाडी आहे.
बापरे, शंभर नंबरी बांधा रुपया बांधा रुपया.
शं लाकडी बैलगाड्या बा बाळवणी बांधा रुपया लाकडी बैलगाडी आहे माझी,
हां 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 बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे बघा एवढं अजून तिने ही साधनं जपून ठेवली कशासाठी, तर एक आवड आहे म्हणून किंवा नाद आहे म्हणून किंवा एक आपला एक त्याच्यावर जीव आहे म्हणून.
जपून ठेवलं आहे. आवड आहे म्हणून हा जीव आहे माझा, अजूनही बैलांच्यावर माझा जीव आहे.
<clears throat> बरोबर आहे,
आणि मला भगवंतानं अजूनपर्यंत मला बैल कमी येऊन दिलेली नाही, ती माझ्या दारात बैलजोडी नेहमीच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आज अ, तुम्ही पलूची श्री समर्थ धुंडराज महाराज यांचे अ, आधी तुम्ही सेवक म्हणून काम करताय, त्याबरोबर तुम्ही अभंग गवळण सुद्धा चांगल्या पद्धतीने म्हणताय, तुम्ही आध्यात्मिक मार्गात सुद्धा आहात, त्याचा सुद्धा आमच्यासारख्या सर्व माळकऱ्यांना किंवा आमच्यासारख्या सर्व सहकाऱ्यांना तुमचा अभिमान आहे.
हां, सेवक म्हणून जातो. हा हाय की होय की.
आज आम्ही तुमच्या शेतामध्ये आलेलो, तुमच्याकडून माहिती घेतली आणि जाता जाता एक मी शेवटचा प्रश्न विचारतो, आजच्या तरुण पिढीला तुम्ही अ, काय संदेश द्याल तुम्ही?
तरुण पिढीने आत्ता काय केलं पाहिजे की मोकळं फिरणं बरोबर नाही आणि नोकरीच्या मागं न लागता काय केलं पाहिजे लहान मुलांनी किंवा आत्तापर्यंत काय केलं पाहिजे की आपल्या आईवडिलांनी काय केलं, शेतात राबली, हिजीच म मोहरं चालवावं आणि शेती व्यवस्थित करावी, त्याच्यावर लक्ष द्यावं, चांगल्या पद्धतीनं जर केलं, चांगल्या पद्धतीनं काळी आई आहे, काळ्या आईची जर सेवा केलं म्हणजे आईला दहा वेळ जर आई आपणाला रागानं बोलली तर शेवटाच्या क्षणाला का होईना पण आई म्हणते बाळा जवळ ये.
हां. किंवा नोकरीच्या मागे न लागता सुद्धा म्हणा. हां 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 बरोबर. हां हां शेती चांगली कसून चांगलं उत्पन्न काढावं. हां बरोबर आहे. बरोबर आहे बरोबर आहे
या पद्धतीची शेती आहे.
बरोबर बरोबर आहे
शेतीवर कुणीही कुचेष्टपणा करू नये आणि त्या शेतीवर आपण चांगलं मनीपूर्वक लक्ष द्यावं एवढी अपेक्षा माझी आहे.
बरोबर आहे. आणि लक्ष द्यावं आणि चांगली कसं चांगली शेती कसून चांगलं उत्पन्न काढावं आणि आपल्या देशाला सहकार्य करावं आणि जगाचा पोशिंदा व्हावं, ही एक तुमची इच्छा आहे.
उत्पन्न काढावं, सहकार्य करावं, बास बास हीच इच्छा.
तर आज या तुमच्या शेतामध्ये येऊन तुमच्याकडे माहिती घेतली आहे, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल आम्ही मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं मनपूर्वक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद, आभार आहे.
जय श्रीराम.